नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण तब्बल एकशे सत्याऐंशी किलोमीटरचा प्रवास करून निघालो ते धाराशिव जिल्ह्यात. धाराशिव जिल्ह्यातील वाशी या गावी आज आपण पोहोचलोय. वाशी हा धाराशिव जिल्ह्यातील तालुका येतो. या गावीचे डॉक्टर आहेत श्री उमाशंकर विश्वेश्वर साहेब. त्यांच्याच प्लॉटवर आपण आज या ठिकाणी ड्रिप इरिगेशन सिस्टीमच्या कन्सल्टेशनसाठी आलो आहे. त्यांचा उत्कर्ष दाताचा दवाखाना वाशी या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी आपण आलो. डॉक्टर साहेबांचं टोटल या ठिकाणी टोटल एक वीस एकराचं क्षेत्र एका ठिकाणी होतं. त्याचा ड्रिप इरिगेशन सिस्टीमचं कन्सल्टेशन करण्यासाठी आपण या ठिकाणी आलो होतो. टोटल आपण वीस एकर क्षेत्र या ठिकाणी बघितलं. टोटल रानाची लेआउट काढली. त्यानंतर कुठून कशा पद्धतीनं सबलाईन करावं लागेल त्या काही गोष्टी आपण <clears throat> त्यांना सजेस्ट केल्या. माझ्याबरोबर माझे मावस बंधू श्री पुणे शहर पोलीस श्री धनाजी आप्पा वाघमारे हे सुद्धा कन्सल्टेशनसाठी आले होतं. गेलो आम्ही त्या ठिकाणी तर भरपूर पाऊस त्या ठिकाणी झाला होता. तशाच पावसात चिखलात आम्ही वाट काढत टोटली जो काही वीस एकरचा प्लॉट आहे तो टोटली आम्ही फिरून बघितला. त्यानंतर त्यांचा जो काही पाण्याचा स्रोत आहे तोही या ठिकाणी बघितला. शेतकरी बांधवांनो, ड्रिप इरिगेशन सिस्टीमचा कन्सल्टेशनचा विषय म्हणलं तर प्रॉपर जर पाण्याचं नियोजन जर तुमचं नसेल तर तुम्ही कितीही महागडे क्रॉप केलं तर त्याला फटका शंभर टक्के बसणार. त्यामुळं जर प्रॉपर पाण्याचं नियोजन जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. महाराष्ट्रात कुठेही तुमचं काम असू द्या, खात्रीपूर्वक काळजीपूर्वक जो काही प्लॅन आहे तो आम्ही देऊ आणि काम करण्याचा प्रयत्न आम्ही पुरेपूर करू.